घरकुल योजना टप्पा 2 महाराष्ट्र 2025. जर तुम्ही सेल्फ सर्वे केला असेल, तुमचं नाव घरकुल यादीमध्ये आलं आहे का, हे कशा पद्धतीने चेक करायचं हे आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये यायचं आहे. त्यामध्ये pmayg.gov.in या वेबसाईटला आपल्याला यायचं आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यामध्ये आल्यानंतर आपल्याला इथं आवास सॉफ्ट नावाचं ऑप्शन दिसेल. त्यामध्ये दुसऱ्या पेजमध्ये आपल्याला रिपोर्ट नावाचं ऑप्शन आहे का, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये आपल्याला भरपूर सारे ऑप्शन दिसणार आहेत, ABCD. यामध्ये आपल्याला खाली सर्वात खाली यायचं आहे, आवास प्लस रिपोर्टमध्ये आपल्याला यायचं आहे. यामध्ये 3 नंबरचा आहे Awas plus category wise data summary, यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. व्यवस्थित माहिती बघा. यामध्ये आपल्याला आपलं स्टेट निवडायचं आहे. यामध्ये आपला जिल्हा आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपला तालुका आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. आपल्या गावाचं नाव आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. आपण सर्वे केला होता याआधी मागच्या महिन्यामध्ये, या ती नावं आता ॲड व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. त्या संदर्भात आपण त्याची PDF सुद्धा डाउनलोड करू शकता.